सुटला गड 28 पळतो या मैदानातला. 28 पळतो आणि 28 मध्ये 8च्या 8 गाड्या पळतायत. 8 गाड्या लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि कुणी बाजी मारली.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली विनोद शेठ घोगरे नावीगाव यांचा शंभू आणि रमेश बनकर डोरलेवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पळवली सुरेश झारगडवाडीकरांनी, त्याबद्दल सुरेशला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळवा 29 वळवा. गाडी क्रमांक 28चा निकाल. 28चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी गणेश भोग यांचा पाखरा आणि कल्याण ननवरे यांचा माऊली निमगाव केतकी जानवान प्रसन्न.